नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Rahul गांधींच्या संसदेमधल्या वाटेल तशा बडबडीवरती एक व्हिडिओ आम्ही काल केला होता. त्याच्यातलाच एक दुसरा भाग आहे जाती जनगणनेच्या संदर्भात. <laughs> राहुल गांधीचे जे कोणी सल्लागार आहेत ते मी खरंच म्हणजे हे काही मजाक करायची म्हणून नाही, माझा असा गांभीर्यानं आरोपच आहे की हे सगळे भाजपचे लोक आहेत आणि अशा पद्धतीनं राहुल गांधीला मिसलीड करत आहेत. एक तर ते पहिलेच मुळात मिसगायडेड मिसाईल आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याचा अजून मिसलीड करणारे लोक, त्याच्यामुळे त्याचं काय वाटोळं व्हावं ते आपल्याला संसदेमध्ये दिसतं आहे. वारंवार राहुल गांधी आरडाओरडी करतात की जाती जनगणना म्हणजे आत्ताची गोष्ट आहे अगदी की कावड यात्रेमध्ये दुकानदारांच्या त्या ज्या नियम आहे 2006ला केलेला कायदा आहे ह्या खाद्यपदार्थ आणि विक्रीच्या संदर्भामध्ये जो कोणी दुकानदार असेल त्याचं लायसन आणि त्याचं नाव ठळक भागामध्ये लिहिलेला असावा असा कायदा आहे आणि तो पाळल्या जाऊ नये म्हणून ह्यांनी त्या बोंबाबोंब केली, कोर्टामध्ये गेले आणि ते प्रकरण आता भिजत पडलेलं आहे. आणि तेच राहुल गांधी त्याच पक्षाचे काँग्रेसचे नेते, विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांना आता कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे, प्रोटोकॉल आहे आणि ते संसदेमध्ये परत ते जातीचं तुणतुणं वाजवायला लागलेत. परत ते विचारायला लागलेत की बाबा ह्याच्यामध्ये किती त्या म्हणजे अर्थसंकल्प सादर करणारे जे 20 लोक आहेत त्याच्यामध्ये SC किती, ST किती, OBC किती. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक 15 दिवस सगळे लोक त्याच परिसरामध्ये एका अर्थाने बंदिस्त असतात, ती बातमी बाहेर जाऊ नये, त्यांचं अगदी खाणंपिणंही तिथं चालतं म्हणून ती हलवा शिजवणे आणि तो हलवा सगळ्यांना खाऊ घालणे असं ती एक प्रथा आहे. त्याच्यामागे खरं काय किती खोटं कारण आहे ती गोष्ट वेगळी, पण प्रथा आहे, परंपरा चालू आहे आणि ही भाजपनी सुरू केलेली नाही, पार काँग्रेसच्या काळापासून चालत आलेली ही परंपरा आहे. त्याच्यामध्ये आताचे जे उच्च पदस्थ अधिकारी आहेत ते प्रमोशन होऊन होऊन तिथपर्यंत आलेले असतात. अचानक नवीन 10 वर्षापूर्वी भरती झालेली नाही. जवळजवळ कुठलाही नवीन भरती झालेला अधिकारी असा एकदम मंत्रालयामध्ये इतक्या उच्च पदावरती जाऊन पोहोचत नाही, त्याची त्याची एक विशिष्ट प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे जेव्हा आता राहुल गांधी तोंडवरती करून जातीचे हिशोब विचारतात तेव्हा त्यांनी हे सांगावं पहिले की ही भरती करताना त्यांच्या शासनाने म्हणजे अगदी आपण जवळचं म्हणलं तर मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये किती SC ST OBCची तुम्ही भरती केलेली होती. ही सगळी प्रमोशनमध्ये राखीव जागांचा मुद्दा फारसा येत नाही, भरतीमध्ये येतो. आता जे भरती झालेले SC ST आणि OBC आहेत ते प्रमोशन होऊन नैसर्गिकरित्या जेव्हा पुढे जातील तेव्हा आपोआपच ती संख्या तिथे वाढलेली असेल. जेव्हा राहुल गांधी आणि त्यांचे सगळे पंटर जाती जनगणनेचं तुणतुणं वाजवतात तेव्हा त्यांनी याचं उत्तर द्यावं ना. 1952-53ला काका कालेलकर समितीचा अहवाल होता, तेव्हापासून आज तागायत एकाही जनगणनेमध्ये काँग्रेसच्या कार्यकाळात, आता तर आपण भाजपचं आत्ताची गोष्ट आहे, 2011 पर्यंत एकदाही जनगणनेमध्ये तुम्ही जातीचा उल्लेख का नाही केला? फक्त SC STचा उल्लेख आहे.
1931ला इंग्रजांच्या काळामध्ये जी शेवटची जनगणना झाली जाती आधारित, त्याच आकड्यावरती अजूनही खेळ चालू आहे. दुसरा जो यांचा भंकसपणा लक्षात घ्या की आम्ही तो मुद्दा वारंवार मांडतोय, दुसरं कोणी मांडत नाहीये. संपूर्ण मंडल आयोग भंकस आणि बोगस आहे. मंडल आयोगावरती दिलेलं आरक्षण साफ चूक आहे. एकही टक्का त्याच्यामध्ये कुठलाही विवेक नाही, त्याला कुठलाही नैतिक आधार नाही. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तुम्ही जे आरक्षण दिलेलं आहे SC STला, कारण की प्रत्येक वेळी त्याची जनगणना झालेली आहे. म्हणजे शेवटचा अहवाल मला वाटतं काहीतरी 2011चा आहे, पण याच्या नेमकं उलट 1931 पासून आता तर त्याला 90 वर्ष होऊन गेलेली आहे, 93-94 वर्ष झालेली, एकदाही जातीय जनगणना झालेली नाही. आणि जेव्हा वारंवार तोंड वरती करून राहुल गांधी विचारतायत तर ते का उत्तर देत नाहीत, त्यांनी का नाही जाती जनगणना केली म्हणून, किंवा ते आकडे का नाही समोर आणले, किंवा ज्या राज्यांमध्ये त्यांचं सरकार आहे त्या ठिकाणचे आकडे तरी त्यांनी का नाही समोर आणले जे त्यांनी काय सर्वे केले होता त्याच्यावरती. हा जो भंकसपणा आहे ना तुम्ही लक्षात घ्या. आणि अनुराग ठाकूर मंत्र्यांनी जेव्हा त्यांना पकडलं कोंडीमध्ये आणि आता मग हे सगळे तडफड करायला लागले की तुमची जात काय, तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना रस्त्यावरती पत्रकारांना विचारता आणि दरडावल्यासारखं त्याला विचारता तुझं नाव काय, तुझ्या मालकाचं नाव काय, तुझी जात काय, आणि तुम्हाला जर कोणी विचारलं असं गळा धरून तर तुम्ही काय उत्तर देणार आहात? हे सगळे जे पंटर आहेत राहुल गांधीचं समर्थन करणारे आणि खाली कॉमेंट करून आम्हाला शहाणपण शिकवणारे, त्यांनी उत्तर द्यावं राहुल गांधीची जात काय आहे. जर तुम्हाला दुसऱ्याच्या जातीमध्ये इतका इंटरेस्ट असेल तर दुसऱ्याच्या जातीमध्ये तुम्हाला नाक खुपसायचं असेल ते दुसरं काय शीशे के घर में रहने वाले दुसरे पे पत्थर फेका नहीं करते असं म्हणतात तसं आहे. तुमच्या जातीचा पत्ता नाही, तुम्ही कुठे विचारायला चालले दुसऱ्यांची जात काय आहे ते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाती आधारित तुम्हाला जर काही जे काय करायचं असेल त्याच्यासाठी पहिल्यांदा जनगणनेचे आकडे समोर येणे, ती जनगणना होणे, आणि ती तुम्ही याच्यावरती टीका करता ते भाजपवाले काय उत्तर द्यायचं देतील, पण तुम्ही सांगा ना आधी. त्यांनी प्रत्यक्ष एका ओबीसीला पंतप्रधान पदावरती सलग तिसऱ्यांदा बसून दाखवले, तुम्ही किती वेळा ओबीसीला पंतप्रधान पदावरती बसवलं? तहसीन पुनावाला त्यांचे जे प्रवक्ते चमचे आणि पंटरेत वारंवार जेव्हा टीव्हीवरती येऊन जेव्हा हे विचारतात तेव्हा त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. गांधी घराण्यांनी किती दलितांना किंवा किती ओबीसीना पंतप्रधान पदावरती बसवले, तुम्ही याचं उत्तर देत नाहीत. तुमच्या मंत्रिमंडळामध्ये ओबीसीला किती स्थान होतं? आज काँग्रेस कार्यकारिणीमध्ये दलित आणि ओबीसी किती आहेत? हे जर सगळे आकडेवारी काढा, तुमच्या कोर कमिटीमध्ये किती दलित आणि ओबीसी आहेत? आता तुम्हाला जे शेतकरी भेटायला आले होते त्याच्यावरून गोंधळ घातला, तुम्हाला हे पण माहिती नाही नियम. इतक्या वर्षापासून तुम्ही खासदार आहात, संसदेमध्ये संसदेचा सदस्य नसलेल्याला त्या विशिष्ट ह्याच्यामध्ये भागामध्ये प्रवेश नाही.
तुम्हाला काहीतरी शेतकरी भेटायला आले, त्याच्यामध्ये किती दलित शेतकरी होते, किती ओबीसी शेतकरी होते आणि त्यांना आतमध्ये प्रवेश का नाही दिला म्हणून तुम्ही आरडाओरडी केली संसदेमध्ये. जेव्हा तुम्हाला अध्यक्षांनी नियम सांगितला, जे त्या सभागृहाचे सदस्य नाहीत त्यांना त्या भागामध्ये प्रवेश नाही. तुम्हाला जर त्यांना भेटायचं झालं तर दुसऱ्या ठिकाणी जाऊन भेटावं लागतं किंवा वेगळी परवानगी काढावी लागते. 20-20 वर्ष तुम्ही संसदेमध्ये होता, आता 21वां वर्ष चालू आहे, 2004 पासून तुम्ही खासदार आहात, तुम्हाला इतकी साधी गोष्ट माहित नाही. 10 वर्ष तुमचं स्वतःचं प्रत्यक्ष सरकार होतं. इतकी बालबुद्धी, इतकी बालिश बुद्धी आणि हाईट म्हणजे त्याचं समर्थन करणारे लोक सगळे बाहेर बसून जे टाळ्या पिटणारे आहेत की राहुल गांधी काय बोलले, वा वा क्या बात है, क्या बात है, कोण जात हो, ते महान पत्रकार आहेत ना, त्याचं नाव मी घेत नाही आता, त्यांचा प्रश्न आहे कोण जात हो, कोण जातीवाद करायला लागले, हे स्वतः जातीवाद करायला लागले. हे जेव्हा दुसऱ्याच्या जाती विचारतात तेव्हा त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुमच्या जाती काय आहेत ते. तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष बहुजन समाजातला, ओबीसी समाजातला एक माणूस देशाच्या राजकीय दृष्ट्या सर्वोच्च पदी, पंतप्रधानपदी बसलेला आहे सलग तिसऱ्यांदा, आणि त्याच वेळेस तुम्ही काय बोंब करायला लागलात? म्हणजे हे जे ढोंग आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आज एक आदिवासी महिला राष्ट्रपती पदावरती, सर्वोच्च पदावरती बसलेली आहे. तुम्ही कधी कुठल्याही दलित महिलेला त्याच्यानंतर किंवा अशा पद्धतीच्या आदिवासी महिलेला कधी इतक्या उच्च पदावरती बसवलेलं होतं? उलट तुम्ही मागची निवडणूक पडण्यासाठी म्हणून मीरा कुमार यांना तिकीट दिलं होतं, तुम्हाला माहित होतं ते पडणार होते म्हणून. सुशील कुमार शिंदे म्हणजे तुम्हाला पडण्याची जिथं खात्री असते त्या ठिकाणी तुम्ही दलितांना उमेदवारी देता आणि जिंकण्याची जिथं खात्री असते त्या ठिकाणी तुम्ही दलितांना बाजूला ठेवता. तुमच्या पक्षाचा अध्यक्ष निवडताना तुम्हाला तुमच्या बोलणारा पोपट पाहिजे आहे म्हणून तुम्ही शोकेस सारखं दलिताला तिथं बसवता, मल्लिकार्जुन खरगे सारख्याला, आणि प्रत्यक्ष जेव्हा अधिकार द्यायची वेळ येते त्या ठिकाणी तुम्ही दलिताला नेमत नाही, ओबीसीला नेमत नाही. अडचण इथे आहे. ज्या पद्धतीनं जाती जनगणनेचा विषय यांनी उकरून काढलेला आहे, मुळातच सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मंडल आयोगापासून हे सगळं चुकलेलं आहे. तुम्ही स्वतः तर लागू केलाच नाही, विश्वनाथ प्रताप सिंग यांनी लागू केला, तो बाकीच्यांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी उचलून धरला. आताही महाराष्ट्रामध्ये जो तिढा झालेला आहे ओबीसी विरुद्ध मराठा असाच झालेला आहे. आणि आधी जरांगेला वाटेल तशी हवा देताना कोणाला काही वाटलं नाही, आता तो भस्मासूर जेव्हा अंगावरती आलेला आहे तेव्हा आता हे ना ओबीसी कार्ड पुढं करायचं आहे. काँग्रेसने, राहुल गांधींनी इतकी बडबड संसदेमध्ये करण्याच्या पेक्षा आत्ता या महाराष्ट्रामध्ये आपली भूमिका स्वच्छ करावी की काँग्रेस कुठल्या बाजूने आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायचं आहे का ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायचं की जे प्रत्यक्ष मिळू शकत नाही.
काहीही सांगितलेलं नाही. आता मराठा आंदोलकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली, त्यांनी तोंडाला पानं पुसली. राष्ट्रवादीवाले शरद पवार गुळमुळ गुळमुळ आता बोलायला आलेत. आता नाना पटोलेंनी उत्तर द्यावं किंवा द्यावं लेखी स्वरूपामध्ये लिहून की प्रत्यक्ष काँग्रेसची भूमिका काय आहे आणि राहुल गांधींनी त्यांना पाठिंबा द्यावा कशाला, किंवा राहुल गांधींनी ते जाहीर करावं. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. राहुल गांधींना एवढं ओबीसी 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 तुणतुणं वाजवायचं, राहुल गांधींनी जाहीर करावं महाराष्ट्रामध्ये येऊन की आता मराठा आंदोलन आरक्षणाच्या मुद्द्यावरती काँग्रेसची भूमिका काय आहे. या आंदोलकांनी जी एक भूमिका घेतली चांगली, प्रत्येक राजकीय पक्षाला विचार तुमची काय भूमिका आहे सांगा. जेव्हा सर्वपक्षीय बैठक बोलवली होती तेव्हा या राहुल गांधींचे इथले जे काही प्रदेशाध्यक्ष होते नाना पटोले आणि बाकीचे नेते फिरकले नाहीत त्या बैठकीला. तुम्ही संसदेमध्ये जाऊन अशी नौटंकी करता, ओबीसीचं तुणतुणं वाजवता, जेव्हा प्रत्यक्ष या ठिकाणी मराठा आरक्षणाचा जो ओबीसीच्या आरक्षणाशी अडकलेला मुद्दा आहे त्याच्यासाठी बैठक होती, राज्य सरकारने बोलवली, त्या ठिकाणी काँग्रेसचे नेते कार्यकर्ते फिरकले नाहीत आणि तुम्ही मात्र तिथं संसदेमध्ये बोंब मारता. तुमच्या स्वतःच्या पक्ष कार्यकारिणीमध्ये तुम्ही किती ओबीसींना स्थान दिलेलं आहे? संपूर्ण भारतभर सगळे तुमचे प्रदेशाध्यक्ष आणि ते बघितले त्याच्यामध्ये किती ओबीसी आहेत तुम्ही द्या ना आकडे तुमचे. या आत्ताच्या म्हणजे मागच्या वेळेसची गोष्ट आहे, त्या मंत्रिमंडळामध्ये किती ओबीसी मंत्री आहेत काय त्याच्या आकडेवारी त्यांनी दिली होती भाजपवाल्यांनी, तुम्ही द्या. तुमच्या मंत्रिमंडळामध्ये मनमोहन सिंगच्या काळामध्ये किती ओबीसी मंत्री तुम्ही केलेले होते? आता तुम्ही जेव्हा बोलताय की उच्च पदस्थ अधिकारी, जेव्हा की ते प्रमोटी होऊन होऊन तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. आत्ता सध्या शासकीय पातळीवरची जी भरती होती ती SC ST बरोबर ओबीसीचे नियम पाळून होती. मग आत्ता भरती झालेले लोक जेव्हा प्रमोटी म्हणून समोर येतील तेव्हा तुम्हाला उच्च पदस्थ पदावरती ते सगळे दिसतील. हे सगळं माहीत असताना ज्या पद्धतीची ही बडबड केली जात आहे हे ठरवून ठरवून केलं जाते, हा आमचा आरोप आहे. आणि या सगळ्यातून तुमचं स्वतःचं बुद्धिदारिद्र्य उघडं पडतं आहे की जेव्हा की समोर तुमच्या प्रत्यक्ष एक ओबीसी पंतप्रधान बसलेला आहे. राहुल गांधी आणि त्यांचे सल्लागार, आम्ही वारंवार म्हणतो की ते राहुल गांधींना भाजपचा स्टार प्रचारक करण्यामध्येच सगळे गुंतलेले आहेत आणि पुढच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या या 99च्या 9 जागा कशा होतील याच्यासाठी सगळे आत्तापासूनच प्रयत्न करतायत असं दिसतं आहे. इथेच थांबूयात. बुमरँग म्हणजे हे जे काही ओबीसी कार्ड आहे ते राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं उचलले त्या दृष्टीनं ते त्यांच्यावरतीच बुमरँग झाल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.